जेवण वाढायचं काम चालू आहे बघा. मध्ये पीठ वगैरे भरायचं आहे. हे बघा केवढ्या मिरच्या आहेत बघा, मस्त हिरव्या हिरव्या गार एकदम. पूजा पुरण हे करते, बारीक करते. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज मी रात्रीचा ब्लॉग शूट करतोय, कारण की सकाळ म्हणजे दिवसभर मी कामावर होतो, त्याच्यामुळे मला काय ब्लॉग शूट करता आला नाही. पण आज घरी आहे मी, म्हणजे घरी आलेलो आहे कामावरतून. आणि आज शेवटचा गुरुवार आहे, त्या निमित्ताने घरी आज स्पेशल काहीतरी बनतं आहे, कारण की मागे गुरुवार गेले, पण आजचा हा शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे घरी आज स्पेशल आहे काहीतरी. तर सार्थक आणि मी इथे बसलो आहे, वाट बघतोय कधी होतंय जेवण, कारण की मी कामावरून आलो आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे आपली. तर आता दाखवतो तुम्हाला काय चाललं आहे घरी. तर घरी मी, आकाश, आरती, आरती नाही सॉरी, पूजा, स्वराज, सार्थक, मम्मी असे आहेत. पप्पा बाहेर गेलेत. तर तुम्हाला दाखवतो काय चाललं आहे. हा बघा सार्थक इथे फिरतोय. तर आता आम्ही तिकडे जातो आणि तुम्हाला दाखवतो काय चाललंय. हा बघा स्वराज, स्वराज ए काय स्वराज मोठी. तर आता आम्ही जातोय बाहेर. बाहेर चुलीवर जेवण होतंय मित्रांनो आज आपलं स्पेशल. पूजा काहीतरी बाहेर करते. अरे वा, मिरच्या मिरच्या हे बघा, मिरच्या आणल्या नाहीत तिने, गावठी मिरच्या. तर बघा कशा झाल्यात बघा.
हे दे मला.
हे बघा केवढी मिरच्या आहे बघा.
ओके.
तर या मिरच्या पूजा घेऊन आली आहे. काय करते का मिरच्यांचं फ्राय?
काय करायचं?
मिरच्या फ्राय करते पूजा. हे बघा किती मिरच्या काढल्यात बघा. आणि ते आकाश जरा हे करतोय पुरणपोळीचं पीठ. हे बघा पुरण हे करतोय आणि मम्मी तिथे चपात्या हे पुरणपोळ्या शेकवते. हे बघा चुलीवर मस्तपैकी एकदम असं काय चाललंय. स्वराजचं बघा पीठ घेऊन काय खेळतोय बघा, खेळ करतोय नुसता, खेळ कर्या काय रे. हे बघा असं काय चाललंय चुलीवरचं जेवण. तर पूजा आता मिरच्या घेऊन इथे बाहेर आली आहे, सुरी घेऊन ते मिरच्या चिरणार आहे असे, आणि मध्ये पीठ वगैरे भरायचं आहे. हे बघा केवढ्या मिरच्या आहेत बघा, मस्त हिरव्या हिरव्या गार एकदम. पूजा पुरण हे करते, बारीक करते. अक्कूबाय हे बघा, हे बघा ते पुरण आहे. पोळी आपले झालेले आहेत. हे बघा गरम गरम एकदम कसं वाटतंय बघा मस्त. तू काय खातोय रे? हां बघा मम्मी असं बनवते. हे बघा असं करून त्या पिठामध्ये पुरण टाकायचं. त्याच्यानंतर हे बघा असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. ते बघा मग मी काय करते दाखवतो तुम्हाला. तर हे बघा आता इथे असं घेतलंय.
स्वराज मागे हो.
स्वराज मागे मागव स्वराज, हो मागे. हे बघा तर आपली पुरणपोळी होईल तयार. इकडे पूजाचं पण काम जोरात चाललंय.
माझी पाटली.
हे बघा होतंय होतंय. आपल्याला चुलीवर टाकायचं आहे. मस्त चुलीवरचं जेवण आज खाणार आम्ही. दररोज खातो पण आज स्पेशल आहे, गुरुवार आहे त्याच्यानिमित्त. शेवटचा गुरुवार ना का मम्मी?
होय.
हे बघा तर चुलीवर तव्यावर जाणार आहे. यस, हे बघा बघू शकता तुम्ही. यांचं जेवण होईपर्यंत मी जरा बाहेर जातो. हे बघा सार्थक तिकडे गेलाय बाहेर, आम्ही आता बाहेर जातो तिकडे. हे बघा तर बाहेर कोण गेलाय नाही, दरवाजा वगैरे बंदच आहे. तर आता मी बाहेर इथे आलोय. एकदम थंड वारा मित्रांनो आहे बाहेर. हे बघा गाड्या वगैरे आपल्या लागलेल्या आहेत. तिथे मी व्यायाम करत होतो त्याच्यामुळे डंबेल्स वगैरे इथेच आहेत. आकाश पण आला होता खाली. येस येस बॉडी बघा सगळे बॉडी बिल्डर आहेत आमच्याकडे.
चप्पल आणलेले का मी?
या कोणाच्या आहेत? नाही.
तिकडं नाही. झाली संपली.
हे बघा तर जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो की कसं काय चाललंय. तर थोडा वेळ थांबावं लागेल कारण की आताच त्यांनी सुरुवात केली. म्हणजे आज 10 वाजायची जेवायला असं वाटतंय मला, कारण की लवकर 10 वाजल्याशिवाय जेवण व्हायचं नाही, कारण की आज लास्ट गुरुवार होतं म्हणून गडबड होती सगळी. तर आता बघूया कधी जेवण होतंय आणि कधी आम्ही खातोय. तर तुम्हाला दाखवतो पुढे मी. चला. च्या फ्राय झालेले आहेत. हे बघा मीठ मसाला आणि चण्याचं पीठ. हे बघा अशा फ्राय केलेले आहेत, चुलीवर फ्राय केलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. आता जेवायला बसायचं आहे, जेवण वाढलेलं आहे. तर आता आम्ही जातोय जेवायला. हे बघा जेवण वाढायचं काम चालू आहे. हे बघा वगैरे झालेलं आहे. आणि तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.